नमस्कार, मी सागर जोशी. NDTV मराठीमध्ये आपलं स्वागत आणि माझ्यासोबत आहेत
विनोद तळेकर.
आणि NDTV मराठीच्या या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. लालबागच्या राजाची प्रथा परंपरा कोण मोडताय या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. मात्र सुरुवातीलाच एक सविस्तर बातमी पाहणार आहोत. लालबागच्या राजाच्या विसर्जनावरून पेटलेला आणखी एक वाद म्हणजे गुजरातहून आणलेला तराफा. या तराफ्यामुळे मंडळाची चांगलीच फसगत झाली असं अनेकांचं मत आहे. गेली अनेक वर्ष कोळी बांधव राजाचं विसर्जन करतात, मग आताच राजाच्या विसर्जनाचा मान दुसऱ्याला का दिला यावर आपण चर्चा करणार आहोत. त्याआधी विसर्जनावेळी नेमकं काय घडलं पाहूयात.
राजाचा अरे ही शान कुणाची, ही शान कुणाची.
शेकडो कार्यकर्ते, पोलिसांचा ताफा, सुरक्षा रक्षकांचा गराडा, लाखो रुपयांचा खर्च करून बनवलेला नवा तराफा. राजाला निरोप देण्यासाठी चोख नियोजन, पण राजा समुद्राच्या किनाऱ्यावरच ठाण मांडून बसला. 13 तास समुद्राच्या लाटा राजाच्या पायावरून माघारी फिरत होत्या. कार्यकर्ते दमले, पोलीस थकले, तराफ्याची फसगत तर सांगायलाच नको. मी मी म्हणणारे मंडळाचे कार्यकर्ते राजाला विनवण्या करू लागले, हात जोडू लागले, आरत्या करू लागले, चूक पोटात घालायची भीक मागू लागले, पण राजा काही जागचा हल्ला नाही. जसा की राजा रुसलाच होता. Lalbaugcha Raja मंडळाला खुद्द बाप्पानंच धडा शिकवल्याची चर्चा आता भाविकांमध्ये सुरू झाली आहे. भाविकांना मारहाण, VIP कल्चरचा वाढता सोस यामुळे राजाचं दर्शन सामान्य भक्तांना अगदी दुरापास्त झालंय. भक्तांचा राजावर राग नाहीये, पण मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर मात्र रोष आहे. अगदी लालबागकरांच्या मनातही सध्या हीच भावना आहे.
कित्येक वर्षापासून आपण बघत असाल तर हा राजाचं दर्शन घेण्यासाठी लोक, भाविक लोक लांबून लांबून येतात की आपलं दर्शन, राजाचं दर्शन व्हावं. लोक भावनेने येतात, परंतु या स्थानिक जे गार्ड असतात, बॉडीगार्ड असतात, हे लोक अक्षरशः म्हणजे तिथे ते माजलेले आहेत लोक. लोकांना गेल्या वर्षी पाहिलं तर पोलिसांना मारहाण केली होती. आजचा कालचा गणपती बघितला असेल तर एक 4 वर्षाचा मुलगा त्याच्या हातात आहे आणि त्या बापाला मारतायत. काय हे, काय चाललंय बाबा राजाचं?
हाँ, वो नाराज तो हो गया गणपति बाबा. क्यों नाराज हो गया गणपति बाबा? उधर ही कितना घंटा रहा. कोली लोग को बोला तू अभी दर्शन लो, कितना मांगता है उतना दर्शन ले, उधर उधर ही रह गया वो, इसलिए नाराज हो गया. कोली लोग को बोला दर्शन पूरे इस साल हमको जाने मिला दर्शन के लिए, हाँ, रुके हुए थे, इसलिए दर्शन मिल गया हमको।
क्योंकि बाप्पा रुके हुए थे.
हाँ बराबर, हम लोग के कोली लोग को पहले प्राधान्य देना चाहिए। हमारे लोगों ने वहाँ पे बैठाया भी है और विसर्जन भी हम लोग के लोग नहीं करना चाहिए वहाँ पे। और वहाँ पे जो देखा न्यूज़ में दिखाया, क्योंकि जो हमारे लोग को धक्का मार के भगा रहे, ये सब गलत है, ये सब बंद होना चाहिए। पुलिस ने भी, बॉडीगार्ड लोगों ने भी उनको भगाया सब धक्का मार के, ये सब गलत है।
वर्षानुवर्ष राजाची सेवा करणारे कोळी बांधव सुद्धा नाराज आहेत. 1934 साली राजाची स्थापना झाली. इथले कोळी बांधव आणि स्थानिक व्यापाऱ्यांनी ही परंपरा सुरू केली. त्या ठिकाणी असलेला बाजार कायम राहावा म्हणून बाप्पाला नवस केला. त्यांची इच्छा पूर्ण झाल्यावर दरवर्षी ही परंपरा कायम ठेवण्यात आली. सुरुवातीला या गणपतीला मार्केटचा राजा या नावानं ओळखलं जायचं. हळूहळू नवसाला पावणारा Lalbaugcha Raja अशी त्याची ख्याती झाली. लालबागच्या राजाच्या विसर्जनाचा मान कोळी बांधवांकडे होता. सुरुवातीला वाडकर कुटुंब मूर्तीच्या विसर्जनाची जबाबदारी पार पाडत होतं.
Lalbaugcha Raja हा पहिला कोळी बांधवांचाच आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी Lalbaugcha Raja उशिरा विसर्जन झालेला आहे. आम्ही वाडकर बंधू कित्येक पूर्वीपासून लालबाग राजाचं विसर्जन करतो. आमच्या दोन बोटी तराफा बनवून विसर्जन करत होतो, पण काही वर्ष झाली, 20 एक वर्ष झाली असतील, विसर्जन याला कोणी गिरगाव आपलं गुजरातमधून याला कोणी तराफा बनवून आणला आणि विसर्जन त्याच्यातून करायला लागले. पण यावर्षी समुद्राला पण जोर आहे, त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि बाप्पा चौपाटीत थोडा उशिरा आला. लवकर आला असता तेवढा आतमध्ये जायला मिळालं असतं आम्हाला. तेव्हा काय आमच्या बोटी तराफ्याच्या होत्या, तराफ्यावर ठेवल्यावर बाप्पा बरोबर विसर्जित व्हायचा. अशी मशीनची काय यंत्रणा तशी काही नव्हती. आता या लोकांनी नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणलेली आहे, त्यामुळे हे सगळं आहे.
गुजरातहून मागवलेल्या नव्या तराफ्यामुळे विसर्जन लांबलं असं कोळी बांधवांचं मत आहे. लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी अत्याधुनिक तराफा बनवला. हा तराफा खास गुजरातमध्ये बनवण्यात आला. तराफा फक्त साधी बोट नसून प्रगत तंत्रज्ञान वापरून बनवला होता. पूर्वीच्या तराफ्याच्या तुलनेत तो दुप्पट आकाराचा आहे. तो स्वयंचलित असून खेचण्यासाठी दुसऱ्या बोटीची गरज पडत नाही. तराफ्याचा कॅप्टन त्याला नियंत्रित करतो. समुद्राच्या लाटा आणि प्रवाहाचा अंदाज घेऊन तो स्थिर राहतो, ज्यामुळे मूर्ती सुरक्षित राहते आणि 360 अंशात हा तराफा फिरवता येतो. असं असूनही राजाच्या विसर्जनाला तब्बल 13 तास उशीर झाला. अखेर मंडळानं कोळी बांधवांना पाचारण केलं. त्यांच्या मदतीनं मूर्ती तराफ्यावर चढली आणि ग्रहण सुरू होण्याच्या अगदी काही मिनिटं आधी राजाचं विसर्जन झालं. लालबागचा राजाच्या 90 वर्षाच्या इतिहासात असा अनुभव कधीच आला नव्हता. पण यंदाच्या अनुभवातून मंडळानं काही धडा घ्यावा अशी भाविकांची इच्छा आहे. Joi Jadhav, NDTV Marathi, Mumbai.